आज जांबूत गावचे विद्यमान उपसरपंच, सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय सुभाष भीमाजी डोंगरे पाटील साकूर पठार भागाच्या हक्काच्या पाण्यासाठी दिनांक 1 मार्च 2024 रोजी आमरण उपोषणास बसलेले आहेत. पण खऱ्या अर्थानं सामाजिक भावनेतून, खऱ्या अर्थानं कुटुंबाच्या दृष्टीने अगदी तुळशीपत्र ठेवून साकूर पठार भागाच्या, म्हणजे खऱ्या अर्थानं संगमनेर पारनेर बॉर्डरवरती असणाऱ्या सर्वच गावांचा जिवंत आणि ज्वलंत प्रश्न म्हणजे खऱ्या अर्थानं सर्व परिसरात शेती केली जाते, पण खऱ्या अर्थानं जुनी जाणती माणसं सांगतात, अगदी उशाला नदी आहे आमच्या. पावसाळ्यात आपण बघतो महापूर येतो, पाणी येतंय आणि जातंय. प्रत्यक्षात पाहिलं तर साकूर पठार भागातल्या शेतकऱ्यांना याचा कुठलाही फायदा होत नाही. आणि काही आजी माजी लोकप्रतिनिधी साकूर पठार भागातील जनतेला, सर्वच गावांना, शेतकऱ्यांना वेठीस धरायची भूमिका घेतात की काय? कारण त्यांना मी या माध्यमातून सांगू इच्छितो, तुम्ही जरी एखाद्या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी असाल, पण थोडीशी तरी सामाजिक भावना जागृत ठेवून तुम्ही या साकूर पठार भागातील शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे, अशी संपूर्ण साकूर पठार भागातील शेतकऱ्यांच्या वतीने आपणास कळकळीची विनंती आहे. आणि खऱ्या अर्थानं सुभाषदादांचं सुरू असलेलं हे शांततेच्या मार्गाने आमरण उपोषण साकूर पठार भागातील जनतेला कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्यास भाग पाडू नये, असा इशारा मी प्रशासनाला देऊ इच्छितो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.